नमस्कार मित्रांनो, Palvi Agricoमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकावर तणनाशकाबद्दलची संपूर्ण माहिती. सोयाबीन पिकामध्ये तणनाशक कधी वापरावं, कोणतं वापरावं आणि कसं वापरावं याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सोयाबीन पीक हे आपल्या महाराष्ट्रामधील एक मुख्य पीक मानलं जातं आणि बरेच शेतकरी या पिकांची लागवड करतात. का तर कमी दिवसाचं पीक आहे आणि याच्यातून चांगल्यापैकी पैसा मिळून जातो. परंतु याच्यामध्ये एक समस्या जी आपल्याला जाणवते ती म्हणजे तण नियंत्रण. आता तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या कंपन्यांचे तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर ही कोणती आहेत हे आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, पहिलं तणनाशक आहे BASF कंपनीचं परशूट. या परशूट या तणनाशकामध्ये आपल्याला इमॅजिथायपर 10% हा कंटेंट पाहायला मिळतो, जो सोयाबीन पिकामधील जाड पानं, गोल पानं आणि रुंद पानं या दोन्हीवर चांगल्या प्रकारे प्रतिकार करतो आणि तण नियंत्रणामध्ये चांगली मदत होते. तर या व्यतिरिक्त आपल्याला मार्केटमध्ये अजूनही वेगवेगळी तणनाशकं उपलब्ध आहेत, जसं की सुमिटोमो कंपनीचं सुमीमॅक्स, तसेच FMC कंपनीचं अथॉरिटी यासारखी वेगवेगळी तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, जे आपण आपल्या सोयाबीन पिकावर वापरू शकतो. आता प्रत्येक तणनाशकामध्ये वेगवेगळी वापरण्याची वेगवेगळी पद्धत असते. जर आपण परशूट घेत असाल तर परशूटमध्ये आपल्याला दोन बॉटल पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये 400 मिली इमॅजिथायपर असतो, त्यासोबतच 300 मिली आउटराईटची बॉटल पाहायला मिळते. आपल्याला साधारण 9 ते 10 लिटर पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये इमॅजिथायपरची म्हणजे तणनाशकाची 400 मिलीची बॉटल तसेच 300 मिली आउटराईटची बॉटल हे दोन्हीमध्ये मिक्स करायचं आहे आणि ते पाणी आपल्याला 200 लिटरमधून पूर्ण 1 एकरसाठी फवारणी करायची आहे. तर या पद्धतीनं आपल्याला एक व्यवस्थित मिश्रण करून हे आपल्याला 1 एकरसाठी वापरायचं आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे पाणी मोचळ असेल किंवा पाणी गोड नसेल तर या पाण्यामध्ये आपल्याला pH balancer वापरायचं आहे. वेगवेगळ्या कंपन्यांचे pH balancer आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर यापैकी एक चांगल्या pH बॅलन्सरचा आपण वापर करू शकतो, जेणेकरून आपल्या पिकामध्ये तणनाशकाचा इफेक्ट हा चांगला दिसेल, तसेच तण नियंत्रणामध्ये मदत होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती घेण्यासाठी किंवा पिकांबद्दल कोणतीही माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Palvi Agricoचा नंबर आहे, त्या नंबरवर जाऊन कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.